चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळची आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी स्वामी समर्थांची आरती झाली, दत्त महाराजांची आरती झाली आणि रोजची माझी पोथी असते, स्वामी समर्थांचं जे चरित्र सारामृत आहे त्याची पोथी असते, ती पण वाचून झाली. आता संध्याकाळी नेमकं खायला करायचं तरी काय, मुलं बाहेर खेळायला गेली होती, सुट्ट्या आहेत, आल्यानंतर भूक लागते, तर मी मुलांना पिझ्झा, बर्गर हे सगळं देणं बंद केलेलं आहे. म्हणजे मी देत नाही पावाचे पदार्थ, पिझ्झा, वडापाव, बर्गर, बाहेरचे जे अनहेल्दी आयटम्स आहेत, पदार्थ आहेत, ते काही मी मुलांना देत नाही. तर आपण पौष्टिक, मुलं खेळून आल्यानंतर भुकेली होतात, त्या दरम्यान त्यांना जर पौष्टिक खायला दिलं तर ते पोटभर जेवतात पण आणि शांत राहतात. पोट एकदा भरलं की शांत होतं ना, <laughs> तर पोट भरल्यानंतर मुलं शांत होतात. तर आता मी मिक्स पिठाची धिरडी करणार आहे आज. नागलीचं पीठ, ज्वारीचं पीठ, रवा, नंतर कणिक अशी धिरडी करणार आहे. ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. खूप हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि त्याचबरोबरीने चविष्ट पण आहे. चला बघूया. आता मस्तपैकी मिक्स पिठाची धिरडी बनवूया. त्याच्यासाठी बघा हे मी मागवलेलं आहे ज्वारीचं पीठ, नंतर हे नागलीचं पीठ आहे, हा बारीक रवा आहे, थोडंसं खोबरं लागणार आहे, डेसिकेटेड खोबरं, लसूण, मिरची, कणिक आहे वाटीभर. आता बघूया. आता ह्या पातेल्यांमध्ये आपण थोडं थोडं सगळं अंदाजाने काढून घेऊया. पहिल्यांदा मी हा रवा घेते एक वाटी. सगळं समप्रमाणात घ्यायचंय, सगळं समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे. रवा एक वाटी. नंतर हे जे पीठ आहे आपलं नागलीचं ते पण घ्यायचंय, हे दाखवते तुम्हाला. नागलीचं पीठ पण आपल्याला घ्यायचंय एक वाटी. जेवढं तुम्ही घ्याल, 2 वाट्या, 1 वाटी, ते सगळं समप्रमाणामध्ये आपण याच्यामध्ये काढून घेऊया. नागलीचं पीठ, रवा, कणिक आणि ज्वारीचं पीठ हे एकत्र समप्रमाणामध्ये काढून घेऊया. घेतलं नागलीचं घेतलंय, आता ज्वारीचं पीठ अंदाजाने एक वाटी घेते. नेहमी नेहमी मला नागलीचं ज्वारीचं पीठ मी दळून आणते, यावेळी संपलं होतं म्हणून मी आता वेळेवरती ऑनलाईन मागवलं. एक वाटी अंदाजाने घेतले. नंतर आहे एक वाटी कणिक, हे सगळं घेतलंय. आता आलं, लसूण, मिरची आणि याच्यामध्ये थोडंसं खोबरं याची आपण पेस्ट करून घेऊया, म्हणजे बारीक वाटून घेऊया मिक्सरवरती. आलं मिरची, सॉरी आलं नाहीये, लसूण, मिरची, जिरा आणि खोबरं याची पेस्ट करून घेऊया.
वाटण करून घेतलं. आलं नाही आहे, लसूण, मिरची, खोबरं आणि जिरं याचं वाटण केलेलं आहे. हे आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. खूप टेस्टी होतात ही धिरडी, नक्की करून बघा. हे सगळं वाटण मी याच्यामध्ये घातलं. आता हे पीठ, या पिठामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातलं. थोडीशी घालणार आहे कोथिंबीर. पहिल्यांदा हे सगळं आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि मग आता हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये घालायचं पाणी. पाणी घालून हे छानपैकी हलवून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. डोश्याचं जसं पीठ असतं ना तसं पीठ आपण एकत्र करून घेणार आहोत. हे बघा, हे मस्तपैकी हलवून घेऊया. पेपर का घेतला खाली, कारण उडतं खाली, खराब होतं ना ओटा, म्हणून मी पेपर घेतलाय. हे मी सगळं एकसारखं हलवून घेते. धिरड्यासाठी मी तवा तापत ठेवलेला आहे आणि हे जे पीठ आहे आपलं हे मस्तपैकी भिजलेलं आहे. 10 मिनिटं भिजत ठेवलं, आता हे भिजलंय. आता आपण धिरडं टाकूया तव्यावरती. तवा छान तापला की मस्तपैकी धिरडे बनवूया. चला दाखवते मी तुम्हाला, खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. चला 10 मिनिटं का ठेवायचं, मुरू द्यायचं थोडं पीठ आणि मग आपण धिरडे करायला सुरुवात करू. चला इथे मी थोडंसं तेल आधी तव्याला लावून घेते आणि आपण आता याच्यावरती धिरडे टाकूया. पीठ मस्तपैकी मुरलं ना की त्याच्यामध्ये गठळ्या राहत नाही, लम्स राहत नाही कुठल्याच, म्हणून. आणि एकदम पौष्टिक रेसिपी आहे, हलकी फुलकी आहे. ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप युजफुल आहे. छोट्या आकाराची अशी धिरडी तुम्ही लावू शकता, मोठे पण लावू शकता तुम्ही. हे बघा, याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं.
धिरडं 5 मिनिटात तयार होईल. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे, वयस्कर लोकांसाठी, लहान मुलांना खूप आवडते. त्याच्यामुळे मी आज म्हटलं आपण नागलीच्या पिठाचे मिक्स पिठाची धिरडी बनवूया. होतंय अजून. हे बघा, खूप सुंदर लागतात, नक्की करून बघा तुम्ही. आणि अजिबात जड नाही, रात्री आपण कसं हलका आहार घेतो त्याच्यामुळे एकदम छान आहे, पौष्टिक रेसिपी आहे. मस्तपैकी हे धिरडं छान खमंग खरपूस होऊ द्यायचं. हे बघा, मी पलटी मारलंय, खूप छान झालंय. दुसरं पण एक धिरडं तुम्हाला मी लावून दाखवणार आहे. आणि मग तुम्ही कधी पण ते सॉस बरोबर म्हणा किंवा लोणच्या बरोबर सर्व करू शकता. पहिलं धिरडं तयार आहे, आपण काढून घेऊया. हे बघा, आता आपण दुसरं धिरडं लावून घेऊया. हे बघा, सुंदर दिसते पाहिलं. चला आता दुसरं धिरडं लावून घेऊया. एकदा तवा तापला ना, तव्याला ताव आला की खूप छान होतात. हे बघा, थोडं मोठं लावलं मी पहिल्यापेक्षा. चला, मस्तपैकी आपले धिरडे पण आता तयार होतील. संध्याकाळी काय करावं हा खूप मोठा प्रश्न असतो. तेल टाकते. चला बघूया आपण. आणि धिरडं अजिबात फाटत नाहीये, हे बघा, सगळीकडनं व्यवस्थित ते निघतंय. थोडं छान खालून खमंग होऊ द्यायचं म्हणजे फाटत नाही. चला मस्तपैकी आपलं धिरडं तयार आहे. हे बघा, हे बघा, सुंदर झालंय. आता मी अथर्वला टेस्ट करायला देते. हे बघा, डिशमध्ये काढून घेते. हे बघा, मस्त नागलीच्या आणि ज्वारी रवा या पिठाची धिरडी किती मस्त दिसतात आणि पौष्टिक आहे. आता अथर्वला मी टेस्टला देते. अथर्वला आता टेस्ट करायला दिलंय, खाऊन बघ रे बेटा.
चांगलं आलंय?
छान लागतंय.
आवडलं?
आवडलं.
चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
<laughs> चला, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.